सुरुवातीलाच बातमी आहे हगवणे कुटुंबासंदर्भात. शशांक हगवणे आणि लता हगवणेवर नव्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. प्रशांत येळवंडे यांची अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केल्याचा हा गुन्हा आहे. म्हाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. हा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. सत्तर अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केल्याचा आरोप केला गेला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आता या दोघांचे पाय आणखी खोलात गेलेत. शशांक हगवणे आणि लता हगवणे यांच्यावर हा नवा आरोप केला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमोल दरेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमोल, हगवणे कुटुंबाचा पाय आणखी खोलात जात चाललेला आहे, आणखी नव्या गुन्ह्याची सुद्धा नोंद झाली आहे.
नक्कीच या ठिकाणी प्रशांत येळवंडे यांनी म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा या ठिकाणी शशांक हगवणे आणि लता हगवणे यांच्या विरुद्ध दाखल केला होता. येरवडा न्यायालयीन कोठडीच्या नंतर म्हाळुंगे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत या ठिकाणी अतिरिक्त सत्र न्यायालय राजगुरुनगर या ठिकाणी त्यांना दाखल केलं गेलं. या ठिकाणी या प्रकरणात न्यायाधीश जे व्ही मस्के मॅडम यांच्या समोर आजची खऱ्या अर्थानं कारवाई उपस्थित होती. त्यांनी या ठिकाणी त्यांना हजर केल्यानंतर दोघांमध्ये या ठिकाणी जेसीबीचा करारनामावरून आरोप प्रत्यारोप झालेला आहे. त्या ठिकाणी अधिक तपशीलवार पाहत असताना या ठिकाणी अकरा लाख सत्तर हजार रुपयाची यापूर्वी चोवीस लाख रुपयाला हा जेसीबी ठरला होता. त्याप्रमाणे पाच लाख रुपये चेकद्वारे आणि इतर पैसे हे पन्नास हजार रुपये दर महिना याप्रमाणे त्यांनी हगवणे कुटुंबियाला देण्यात आलेलं होतं. परंतु या परिस्थितीमध्ये बँकेच्या वतीनं तो जेसीबी जप्त केल्यानंतर यांचा या ठिकाणी मे दोन हजार चोवीस मध्ये यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता व पोलिसांनी मध्यस्थी करत हा आपापसातला मुद्दा तुम्ही मिटवा असे पोलीस प्रशासनाने या ठिकाणी ठरवण्यात आलं होतं.
ठीक आहे,
परंतु या ठिकाणी जेव्हा हे हगवणे प्रकरण Vaishnavi Hagawane प्रकरण समोर आल्यानंतर या ठिकाणी प्रशांत येळवंडे यांनी पुन्हा एकदा या प्रकरणाची पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नोंद केल्यानंतर या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आणि त्यांना सहा जून पर्यंत आता पोलीस कोठडी ठेवण्यात आली देण्यात आलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद अमोल दिलेल्या माहितीबद्दल.